बातमी राजकीय वर्तुळातून सध्या समोर येते. खासदार संजय राऊतांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र आहे. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळकेंवर निशाणा साधलाय. Devendra Fadnavis महाराष्ट्राची लूटमार थांबवा असं खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. शेळकेंनी शासनाची परवानगी न घेता दगडखाणीचं उत्खनन सुरू केलंय. शेळकेंनी कोणतीही रॉयल्टी सरकारकडे भरलेली नाही. सुनील शेळकेंनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवली असल्याचं पत्रात म्हटलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिलंय ज्यामध्ये सुनील शेळकेंवर गंभीर आरोप करण्यात आलाय. काय अधिक माहिती?
अंकिता, आपण बघू शकतो खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि ते पत्र त्यांनी ट्विटच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर आणलेलं आहे. त्यामध्ये महायुती सरकारमधला एक आमदार आणि अर्थातच राष्ट्रवादी Congress पक्ष Ajit Pawar गटातील एक आमदार आहे सुनील शेळके, जे अतिशय निकटवर्ती आहेत अजित पवारांसोबत, त्यांच्याबद्दल त्यांनी तक्रार जी आहे ती केलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सुनील शेळकेंनी शासनाची परवानगी न घेता दगडखणीचे उत्खनन जे आहे ते त्यांनी केलेले आहेत आणि त्याबाबत शेळकेंनी कोणतीही रॉयल्टी सरकारकडे भरलेली नाही आहे. सुनील शेळकेंनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवल्याचा आरोप जो आहे तो त्यांनी या पत्रामधून Devendra Fadnavis यांच्याकडे तक्रार केलेली आहे आणि याबाबत आता नेमकं फडणवीस काय म्हणतात किंवा मुख्यमंत्री कार्यालयातनं काय उत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एक खूप मोठा घोटाळा जो आहे तो सध्या शेळकेंविरोधातला किंवा एका महायुतीच्या आमदारातल्या विरोधातला हा संजय राऊतांनी जो आहे समोर आणलेला आहे. अंकिता,
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच शुभम, आता मुख्यमंत्री फडणवीसांकडून या संदर्भात काय प्रतिक्रिया येते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.